अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्यापासून दत्त जयंती सप्ताहाला सुरुवात होत आहे. 26 डिसेंबरला दत्त जयंती आहे. दत्त महाराजांची सर्वात प्रभावशाली उपासना किंवा सेवा मानली जाते ती म्हणजे गुरुचरित्र या दिव्य ग्रंथाचे पारायण. या गुरुचरित्राचे पारायण 7, 3 किंवा 1 दिवस असे करतात. गुरुचरित्रामध्ये एकूण 52 ते 53 अध्याय आहेत. म्हणजे काही गुरुचरित्रामध्ये 52 अध्याय आहेत तर काही गुरुचरित्रामध्ये 53 अध्याय आहेत, जे रोज काही ठराविक संख्येमध्ये वाचायचे असतात. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. अंतर्बाह्य शुचिर्भूतता राखून ह्या ग्रंथाचे वाचन करायचे असते. परंतु आजकालच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या जीवनशैलीमध्ये अनेकांना अगदी मनापासून इच्छा असेल पारायण करायची तरीसुद्धा ते करता येत नाही. कारण पारायण काळामध्ये रोज 7 दिवस एका ठराविक ठिकाणी एका ठराविक वेळीच पारायण करायचे असते. तसेच गुरुचरित्र वाचनाचे नियम हेही काही लोकांना पाळावयास थोडे कठीण वाटतात. तसेच महिलांनाही हे पारायण करायची इच्छा असूनसुद्धा त्यांनी कुठेतरी वाचलेले असते किंवा ऐकलेले असते की महिला गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करत नाहीत, त्यामुळे त्यांचे मन साशंक असते. तर अशा साशंक मनाने किंवा घाईगडबडीमध्ये पारायण उरकणे असे गुरुचरित्राचे पारायण कधीही करू नये. अशा पद्धतीने पारायण केले तर त्याचे फळ हे कधीही मिळत नाही आणि तिथेही आपण परत देवालाच बोल लावतो. तुम्हाला मनापासून गुरुचरित्र पारायण करायचे आहे, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल, मुलं लहान आहेत किंवा तब्येतीच्या काही तक्रारी आहेत किंवा एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे तुम्हाला घरात खूप काम असल्यामुळे तुम्ही 1 ते 2 तास एका जागेवर बसू शकत नाही, काही नियम आम्हाला पाळायला जमणार नाही, असे असेल तर तुम्हाला इथे मी 2 उपाय सांगणार आहे. त्यातील तुम्हाला जो जमेल किंवा रुचेल किंवा तुमच्या वेळेमध्ये जो बसेल तो उपाय, ते पारायण तुम्ही नक्कीच करू शकता. आपले महाराज कठोर नाहीत, दयाळू आहेत, त्यांना सर्वांची काळजी आहे आणि त्यासाठीच त्यांनी हे उपाय सांगितले गेले आहेत. पहिला उपाय म्हणजे श्री संक्षिप्त गुरुचरित्र पारायण. या संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये 7 अध्याय आहेत आणि पूर्ण गुरुचरित्राचे सार या संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथामध्ये आहे. हाही ग्रंथ गुरुचरित्र ग्रंथा एवढाच पवित्र आहे आणि विशेष म्हणजे हा ग्रंथ महिलाही वाचू शकतात. संक्षिप्त गुरुचरित्र वाचनासाठी आपल्याला 35 ते 40 मिनिटे वेळ लागतो. तसेच या पोथीमधली भाषाही वाचनासाठी अतिशय सोपी आहे. पण गुरुचरित्र एवढाच हाही ग्रंथ प्रभावी आहे. अनेक लोकांनी या गुरुचरित्राचे पारायण करून अनुभव घेतलेले आहेत. भरपूर दत्तभाविक दर गुरुवारी याचे वाचन करतात. म्हणजेच 21 गुरुवार, 51 गुरुवार, 108 गुरुवार असेही याचे वाचन केले जाते. तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील, इच्छा असतील किंवा तुम्हाला महाराजांची सेवा करायची आहे पण तुमच्याकडे वेळ कमी आहे, तेव्हा तुम्ही या ग्रंथाचे पारायण नक्कीच करू शकता. उद्यापासून म्हणजेच 20 डिसेंबर ते 26 डिसेंबरपर्यंत म्हणजेच 7 दिवसाचे पारायण तुम्ही याचे करू शकता. यामध्ये 7 अध्याय आहेत जे तुम्हाला एका बसणीमध्ये म्हणजे एकदा वाचायला बसले की पूर्ण 7 अध्याय वाचून मगच उठायचे असे करायचे आहे. याचे तुम्ही 7 दिवसामध्ये 5, 7, 11, 21 अशी पारायणे करू शकता. एक वेळा एक पोथी वाचायला 35 ते 40 मिनिटं लागतात. यामुळे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हे पारायण नक्कीच करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये महाराजांची कोणतीही सेवा करायची नाही, कारण 12 ते 12:30 ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. श्री संक्षिप्त गुरुचरित्र हे तुम्हाला कोणत्याही धार्मिक ग्रंथांची जी पुस्तकं आहेत, जिथे पुस्तकं मिळतात तिथं त्या शॉपमध्ये तुम्हाला याची प्रत नक्कीच मिळून जाईल. किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईलवर PDFमध्ये हे जे संक्षिप्त गुरुचरित्र आहे हेही तुम्हाला मी देऊ शकते. तर तुम्हाला जर नाहीच पुस्तक मिळालं आणि तुम्हाला जर संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे तर PDF वाचूनही तुम्ही पारायण करू शकता. यातील दुसरा उपाय किंवा सेवा आहे ते म्हणजे ek shloki gurucharitra पारायण. यामध्ये पूर्ण गुरुचरित्राचा सार हा एका श्लोकामध्ये आहे. हा एक श्लोक म्हणायला 1 मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो. अगदी हळुवारपणे जरी म्हटलं तरी 30 ते 35 सेकंदामध्ये हा एक श्लोक म्हणून होतो. हा एक श्लोक जरी तुम्ही म्हटला तरी संपूर्ण गुरुचरित्र पारायणाचे फळ तुम्हाला मिळते. दत्तांचा अवतार हा कलियुगी श्रीपाद पिठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला भिल्ल वर्तचिये संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे हरी दिनांच्या श्रमा. तर या ek shloki gurucharitraचे तुम्ही रोज एक वेळा म्हणू शकता किंवा रोज 11 वेळा म्हणू शकता किंवा 21 वेळा जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 21 वेळाही तुम्ही हा श्लोक म्हणू शकता. 11 किंवा 21 वेळा हा श्लोक म्हटला तर 11 किंवा 21 वेळा गुरुचरित्र वाचनाचे फळ आपल्याला मिळणार आहे. अगदी तुम्ही 21 वेळा जरी हा एक श्लोक म्हटला तरी 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमचे 21 वेळा गुरुचरित्राचे पारायण होते. आता पाहूयात या दोन्ही उपायांनी पारायण करण्याचे नियम. हे पारायण करण्यासाठी शुचिर्भूत होऊन शुद्ध अंतःकरणाने तुम्हाला हे पारायण करायचे आहे. यामध्ये उपवास धरायचा नाही, कांदा लसूण खाण्यासाठीही कोणतेच नियम नाहीत. फक्त यामध्ये खाण्यापिण्याच्या बाबतीत एकच नियम कटाक्षाने पाळायचा आहे आणि तो म्हणजे या पारायण काळामध्ये मांसाहार अजिबात करायचा नाही. मांसाहार या काळामध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. हा एकच नियम खाण्याच्या बाबतीत तुम्हाला पाळायचा आहे.
तसेच आपण झोपण्यासाठी जे अंथरूण आणि पांघरूण घेतो तर ते अंथरूण आणि पांघरूण हे स्वच्छ धुतलेले असावे. जुन्या अंथरुणावर, बेडशीटावर किंवा पांघरुणावर तुम्हाला झोपायचं नाही आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर या 7 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही खाली चटईवर किंवा ढाबळ टाकून झोपू शकता. पण आता थंडीचे दिवस आहेत, तुम्हाला जर अंग धरत असेल तर तुम्ही गादीवर झोपू शकता, पण आपलं जे बेडशीट आहे किंवा अंथरूण पांघरूण आहे ते अगदी स्वच्छ धुतलेलं हवं. हा नियम तुम्हाला या बाबतीत पाळायचा आहे. या पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला आचमन करायचं आहे. आचमन म्हणजे 3 वेळा पाणी हातात घेऊन त्याचे प्राशन करायचे आहे आणि चौथ्या वेळेला पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. या प्रत्येक वेळी 4 वेळा आपल्याला कृष्णाची नावे घ्यायची आहेत. यानंतर या पारायणासाठी संकल्प सोडायचा आहे. संकल्पासाठी हातामध्ये पाणी, अक्षता, फूल, हळद, कुंकू घेऊन तुमचे नाव व गोत्र सांगून तुम्ही हे पारायण किती वेळा करणार व कशासाठी करणार आहात याचा संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. संकल्पयुक्त पारायण केल्यामुळे आपली ही जी सेवा आहे ती महाराजांच्या चरणी रुजू होते. आता पाहूयात की आपल्याला पारायणासाठी पूजा मांडणी कशी करायची आहे ते. पारायण काळामध्ये तुम्ही वेगळी पूजा मांडणी करू शकता, नाही केली तरी चालेल. पण जर पूजा मांडणी केली तर घरात एक वेगळीच प्रसन्नता येते व सकारात्मक ऊर्जा जाणवते. म्हणूनच पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. पूजा मांडणीसाठी एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर पिवळे वस्त्र अंथरायचं आहे. त्या चौरंग किंवा पाटावर आधी दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. तसेच पाटावर आपल्याला आपल्या उजव्या हाताला नागिनीची 2 जोडीची पानं ठेवायची आहेत आणि त्यावर थोड्या अक्षता ठेवायच्या आहेत. त्या अक्षतांवर आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे. त्या अक्षतांवर आपल्याला गणपती स्थापित करायचा आहे. गणपतीची मूर्ती किंवा सुपारी प्रतिकात्मक गणपती म्हणून तुम्ही तिथं स्थापित करू शकता. सुपारी किंवा गणपतीची मूर्ती स्थापित करण्याआधी तुम्हाला अभिषेक गणपती बाप्पाला घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गणपतीची मूर्ती स्थापित करू शकता. गणपती स्थापित केल्यानंतर त्याची पंचोपचारे पूजा करायची आहे व वक्रतुंड हा श्लोक म्हणून आपले हे पारायण जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या डाव्या हाताला कलश स्थापन करून घ्यायचा आहे. कलशाला तुम्ही तांब्या, गडवा तांब्या घेऊ शकता. यामध्ये 5 नागिनीची किंवा आंब्याची पानं लावून त्यामध्ये सुपारी, अक्षता, हळद कुंकू आणि फूल टाकून त्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे व कलशाची पूजा करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला कलश स्थापित करायचा आहे.
यानंतर पाटावर आपल्याला दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो स्थापित करायचा आहे. तुमच्याकडे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल आणि तुमच्याकडे जर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तुम्ही ते ठेवू शकता. जर तुमच्याकडे दोन्ही नसेल तर तुम्ही सुपारी ही तुम्ही महाराजांचे प्रतीक म्हणून स्थापित करू शकता. तसेच महाराजांचा फोटो किंवा मूर्ती स्थापित केल्यानंतर त्याचीही आपल्याला पंचोपचारे पूजा करायची आहे व महाराजांना पारायणाच्या ठिकाणी येण्यासाठी आवाहन करायचं आहे. अशी पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला पारायण सेवा पूर्ण करायची आहे. पारायण सेवा झाल्यानंतर तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही जो संकल्प केला आहे त्याप्रमाणे 7 दिवस पारायण सेवा आपल्याला करायची आहे. उद्यापन हे दत्तजयंतीच्या दिवशी असणार आहे. या दिवशी महाराजांना मिष्टान्नाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गोड नैवेद्याबरोबरच आपल्याला घेवड्याच्या भाजीचाही नैवेद्य आवर्जून करायचा आहे. अशा प्रकारे अगदी मनापासून ही पारायण सेवा तुम्ही पूर्ण करा आणि या पारायणाचा अनुभव घ्या. मनात काहीही किंतु परंतु न आणता, म्हणजे अरे मला मोठं गुरुचरित्र वाचायला जमणार नाही आहे असं मनामध्ये साशंकता न आणता तुम्हाला जमेल तसं, म्हणजे तुमच्याकडे जर पाऊण तास वेळ असेल तर संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करा किंवा अगदी तेवढाही वेळ नसेल तर तुम्ही हे 11 वेळा ek shloki गुरुचरित्राचं पारायण जे 10 ते 15 मिनिटांमध्ये पूर्ण होतं हे तुम्ही नक्कीच करू शकता. तर ह्या उद्यापासून ते दत्तजयंतीपर्यंत ही पारायणरूपी सेवा तुम्ही महाराजांसाठी नक्कीच करा. श्री गुरुदेव दत्त. चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल माझा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे. Thank you. Stay tuned.